नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक खूप दिवसानंतर एक जाहिरात पाहतो आहे. जाहिरात आहे सर्च संस्था चातगावमधील. चातगाव हा गडचिरोली जिल्ह्यातील एक धानोरा तालुक्यामधील गाव आहे. तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली इथे अभय भंग डॉक्टर यांनी सर्च हॉस्पिटल ही संस्था ओपन केलेली आहे. तर सर्च संस्थेमध्ये विविध पदांच्या जागा याबाबत आज आपण एक इथे माहिती पाहणार आहोत. थेट मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू पाहिजेत. तर बघा मित्रांनो, कुठल्या पदासाठी पाहिजेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्च संस्थेमधील मानसिक आरोग्य विभागांतर्गत समुपदेशन, सर्च संस्थेमधील मानसिक आरोग्य विभागांतर्गत समुपदेशक आणि संयोजक हे पद भरण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीकरिता दिनांक 21 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह सर्च दवाखाना, शोधग्राम, चातगाव, धानोरा, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली इथे उपस्थित राहायचं आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची ही जाहिरात आहे. गडचिरोली जिल्ह्यात सर्च नावाचे हॉस्पिटल आहे. हा सर्च हॉस्पिटल खूप प्रख्यात आहे, प्रसिद्ध आहे. विविध तालुक्यामधून, विविध जिल्ह्यामधून या सर्च हॉस्पिटलला विविध प्रकारचे पेशंट इथे येत असतात. तर या दवाखान्याअंतर्गत इथे समुपदेशक आणि संयोजक याचे पद भरायचे आहे. तर जे इच्छुक उमेदवार आहे त्यांची थेट मुलाखत घेऊन 21 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत, म्हणजे 21 जूनला मुलाखत घेण्यात येणार आहे. 9 वाजतापासून ही मुलाखत चालू होणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आवश्यक कागदपत्रासह तुम्हाला सर्च दवाखाना, शोधग्राम, चातगाव, तालुका धानोरा इथे विविध कागदपत्रांसोबत तुम्हाला काय राहायचं आहे, उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. गडचिरोली, महाराष्ट्र इथे येण्याचे करावे. तर पोस्ट कोणती आहे त्याबाबत आपण सविस्तर माहिती या पेजमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, अनुक्रमांक 1 याच्यामध्ये पदांचे नाव सांगण्यात आलेले आहे. पद एक आहे समुपदेशक संयोजक. समुपदेशक संयोजकचे पद आहेत. एकूण पदे आहेत तीन, तीन पदांकरिता. त्याच्यानंतर पात्रता व अनुभव. पात्रता आणि अनुभव काय आहे? तर MA psychology किंवा MSW with experience. तर MAमध्ये सायकोलॉजी इतकं शिक्षण झालेलं असावं किंवा MSW शैक्षणिक पात्रता असावी. सोबतच त्यांचे काही अनुभव असतील तर अनुभव सर्टिफिकेटसुद्धा असणे आवश्यक आहे. तर वेतन श्रेणी किती असेल याच्यावर आपण चर्चा करूया. तर वेतन श्रेणी आहे मित्रांनो, एकूण वेतन श्रेणी आहे, वेतन श्रेणी आहे 25,000 ते 30,000, 25,000 ते 30,000 एवढी वेतन श्रेणी आहे मित्रांनो. आणि त्यांच्या अनुभवानुसार त्यांची वेतन श्रेणी ठरणार आहे. अनुभव जास्त असेल तर त्यांना पेमेंट जास्त असणार, अनुभव कमी असेल तर त्यांना पेमेंट थोडं कमी असणार. म्हणजेच पदाच्या किमान 25,000 ते 30,000 इतकं त्यांचं पेमेंट राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. पेमेंट 25,000 ते 30,000 एवढा अनुभवानुसार त्यांना सॅलरी मिळणार. त्यांचं मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, मोबाईल क्रमांकावर फोन लावायचा आहे आणि त्यांच्यासोबत बोलायचं आहे. ठीक आहे, त्या दिवशी खरंच आहे किंवा नाही आहे याबाबत सविस्तर माहिती घ्यायची आहे. त्याच्यानंतरच तुम्ही काय करायचं आहे, त्या मुलाखतीला उपस्थित राहायचं आहे. मोबाईल क्रमांक आहे 917972062511. पुन्हा एकदा सांगतो, 917972062511. दुसरं मोबाईल क्रमांक आहे 777 777 777 5911716. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, 7775911716. तर या दोन फोन नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, प्रथमतः फोन करायचा आहे, यायचं किंवा नाही मुलाखत आहे किंवा नाही या संदर्भात विचारणी करायची आहे आणि दिलेल्या तारखेला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. टीप आहे, दोन चाकी वाहनांच्या परवाना आवश्यक आहे. समजा तुम्हाला वाहन चालवता येत असेल तर दुचाकी वाहन याचा परवानासुद्धा आवश्यक आहे, म्हणजेच लायसन्स असणे आवश्यक आहे. कारण की लायसन्स म्हणजे यामध्ये जो काम राहणार आहे तो फील्ड असणार आहे, फील्डचं काम असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक गावाला व्हिजिट करायचं आहे, त्या दरम्यान तुम्हाला वाहन आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता व्हिडिओला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. गरजूवंत विद्यार्थ्यांना नक्कीच तुम्ही शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनासुद्धा हा जॉब ऑफर होऊ शकतो. चला भेटूया आणखी अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.